नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Ambajogai शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. Ambajogai शहरातील श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अध्यापक महाविद्यालयाच्या वतीने बी एड विद्यार्थ्यांचे जोधाप्रसाद मोदी माध्यमिक विद्यालयात जागतिक महिला दिन व विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्षस्थानी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा सुनीता राजकिशोर मोदी यांची उपस्थिती होती. तर विशेष सत्कार मूर्ती डॉक्टर प्रिया योगेश मुळे, ॲडव्होकेट कल्याणी विरदे, जोधाप्रसाद मोदी विद्यालयाचे मुख्याध्यापक चंद्रकांत गायकवाड, मुख्याध्यापिका अंजली जोशी, अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एन फुलारी, प्राध्यापिका रेणुका कुलकर्णी, प्राध्यापिका होळकर, विद्यार्थी शिक्षक सूरज सोनवणे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना प्राचार्य डॉक्टर एन एन फुलारी यांनी अधिक माहिती दिली आहे.
या या ठिकाणी आम्ही छात्रसेवकाला घेण्यासाठी आदरणीय गायकवाड सरांना विनंती केली की आमची आपली शाळेत आम्हाला दिली दिली जावी, कारण आपली शाळा म्हणजे एक कार्यशाळा आहे. आदरणीय राजकिशोरजी पापा मोदी यांच्या कल्पकतेतून, यांच्या प्रेरणेने प्रेरणेने आणि जिद्दीने सर्व तळागाळातील विद्यार्थ्यांना दिशा देण्याचं काम ही शाळा करत आहे. मला अभिमान आहे आपल्या शाळेचा की या शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत, मोठमोठे डॉक्टर, इंजिनियर आणि मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत, ते बहुजन समाजातून सर्वसामान्य स्थितीतून आज पुढे गेलेले आहेत. अनेक संकटे, अनेक आव्हाने आहेत, पण त्याला सामोरे जात असताना जो शिक्षक खंबीरपणे टिकून आहे त्याचा आपण या ठिकाणी आदर्श घेतला पाहिजे. या ठिकाणी आणखी जोड म्हणजे आदरणीय कार्यकारी संचालक माननीय संकेतजी मोदी साहेब, हे यांनी भारतामध्ये आणि अमेरिकेमध्ये शिक्षण घेऊन परत अमेरिकेतून भारतामध्ये आले आणि या ठिकाणी आम्हाला दिशा देण्याचं ते काम करत आहेत.
यावेळी जागतिक महिला दिन व आंतरवासिता उपक्रमांतर्गत एक व्याख्यानाचे आयोजनही करण्यात आले होते. महिलांसाठी प्रशिक्षण, विविध कार्यशाळा, आरोग्य मार्गदर्शन बी एड महाविद्यालयात घेण्यात येत असून जोधाप्रसादजी विद्यालयातील अडुसष्ट गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान पाहुण्यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. तसेच यावेळी या कार्यक्रमात विद्यार्थी शिक्षक असलेले सूरज सोनवणे यांनी अधिक माहिती देत आनंद व्यक्त केला आहे.
मी बी एस पी एमच्या सर्व छात्र अध्यापक छात्र अध्यापिकांचा मुख्याध्यापक सूरज विलासराव सोनवणे. आम्ही श्री अ, सोमवार ते शनिवारपासून ह्या या आठवड्यात श्री जोधाप्रसादजी मोदी या शाळेमध्ये छात्रसेवा काल राबवला. या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गायकवाड सर आणि सर्व शिक्षक शिक्षिका आणि सर्व विद्यार्थी यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. या छात्रसेवा कालाचा अनुभव आमच्यासाठी नेहमीच स्मरणीय आहे. आम्हाला नंतर या शाळेत वापस यायला आवडेल. धन्यवाद.
तसेच यावेळी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रसिद्ध महिलांच्या कार्याचा गुणगौरव छात्र सेवाकाल व उपक्रमाचे जोधाप्रसादजी मोदी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात करण्यात आला. या कार्यक्रमात सन्मानित गरजू दुर्बल महिलांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा सुनीता राजकिशोर मोदी यांनी अधिक माहिती देत शुभेच्छाही दिल्या.
छान कार्यक्रम आयोजित केले आहे आणि मला या कार्यक्रमाचा एक भाग होण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्या त्यांचे आभार मानते. आणि तसेच मी जेव्हा लहान होते तेव्हा मी एक बघत होते की सगळे विद्यार्थी शिक्षकांचा फार आदर करत होते. आता सगळे मार्गदर्शन आपल्या पाहुण्यांनी केलेलं आहे, तरी मला एक इथे सांगायचं आहे की जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही शिक्षक दिसले की आम्ही थोडं बाजूला होत होतो किंवा त्यांचा आदर करत होतो. आता ही बाब माझ्या मला असं बघण्यात येते की नाही आहे. त्यामुळे जसं आपण घरी आपल्या आईचा, काकूचा सगळ्यांचा आदर करतो तसाच आदर आपण आपल्या शिक्षकांचा केला पाहिजे आणि त्याच्यामधून मग आपण चांगले विद्यार्थी आणि चांगले नागरिक घडू असं मला वाटतं. तर ते आपण सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि छात्र सेवा काल विद्यार्थ्यांनी पूर्ण केला, त्यांना पण शुभेच्छा.
श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अध्यापक महाविद्यालयाचा छात्र सेवाकाल उपक्रमाचे आयोजन चार आठवड्यापासून जोधाप्रसादजी मोदी माध्यमिक विद्यालयात येथे सुरू असून बी एड अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना शालेय अनुभूती एक कार्य प्रत्यक्ष मार्गदर्शन देण्यात येत आहे. तसेच त्यांच्याकडून अनेक उपक्रमही राबविले जात असून त्यांना अनेक मार्गदर्शन करत आहेत. तसेच यावेळी प्राध्यापिका रेणुका कुलकर्णी यांनी अधिक माहिती देत सर्वांचे अभिनंदन केले.
श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अध्यापक महाविद्यालय यांचा छात्र सेवाकाल हा गेले काही दिवस जोधाप्रसादजी मोदी माध्यमिक विद्यालय व महाविद्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना, छात्राध्यापकांना खूप चांगल्या प्रकारचे अनुभव प्राप्त झालेले आहेत. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवावे कसे, त्यांच्या स्पर्धा कशा घ्याव्या, शालेय नियोजन कसे करावे याचे सर्व नियोजन आमच्या विद्यार्थ्यांनी केलेले होते. शालेय परिपाठापासून ते शाळा सुटेपर्यंत शाळेमध्ये ज्या काही कृती विद्यार्थ्यांनी किंवा शिक्षकांनी करणे अपेक्षित असते त्या सर्व कृती आमच्या सर्व छात्र अध्यापकांनी यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या आहेत. त्याचबरोबर एक फील्ड वर्क ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीचा अनुभव सर्व छात्र अध्यापकांना या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद.
खरंच असे उपक्रम करणे खूप महत्त्वाचे असते. त्याचबरोबर महिलांचा सन्मान आणि सत्कार करून एक वेगळा आदर्श या महाविद्यालयाने जपला असल्याचे डॉक्टर प्रिया योगेश मुळे यावेळी बोलताना सांगतायत.
मध्ये येतो. वर्षभर, वर्षाच्या शेवटी हा टप्पा असतो. त्यावेळेस आपण विद्यार्थ्यांमध्ये एक आपल्याला वेगळी अटॅचमेंट निर्माण करण्यासाठी किंवा भावी आयुष्यामध्ये आपण जेव्हा कुठेही नोकरीला जाऊ त्यावेळेस आपल्याला कोणतीही अडचण येऊ नये त्याच्यासाठी हा थोडासा अनुभव मिळावा म्हणून हा काय केलेला असतो, टप्पा योजलेला असतो. सर्वांचा शिबिराचा हा जे छात्र सेवाकाल शिबिर झालेला आहे, विद्यार्थी आणि आपल्यामध्ये एक वेगळं नातं निर्माण व्हावं व्हावं आणि ते झालेलंही असेल असं वाटतं, त्यासाठी हा शिबिराचा टप्पा योजलेला असतो.
आधुनिक कालखंडात चारित्र्यवान मूल्यसंवर्धन शिक्षक निर्माण व्हावेत, बी एड छात्र अध्यापकाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अध्यापक महाविद्यालयात शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन केले जाते, असेही यावेळी विद्यार्थी बोलताना सांगतात.
मी अश्विनी रामकिसन फड, बी एस पी एम कॉलेजची छात्र आहे. मी आमच्या कॉलेजमध्ये सुरू असलेल्या छात्रसेवा कालनिमित्त आम्ही या शाळेत आलेलो होतो. तर या शाळेमध्ये शिकवताना खरोखर खूप छान अनुभव आले आम्हाला सर्वांना. मी व माझे सर्व सहकारी यांना वेळोवेळी आमच्या सरांचे, आमच्या मॅडमचे मार्गदर्शन भेटले. तसेच या शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड सर यांचे मार्गदर्शन आम्हाला भेटले व इथल्या मुलांनी, मुलींनी, विद्यार्थिनींनी व सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे शिक्षकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. जिथं जिथं आम्ही चुकलो वेळोवेळी तिथे आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं. जिथे आम्ही काही कमी पडलो तिथे त्यांनी आम्हाला सांगितलं व या सर्वांमुळे आमचा छात्रसेवा काल हा अतिशय उत्तम झालेला आहे.
संस्थापक सचिव राजकिशोर मोदी, कार्यकारी संचालक संकेतजी मोदी व संस्थेचे मार्गदर्शक doctor D S Thorat, V V Chavan, doctor Rohidas Udmale, doctor Phulari N N यांच्या प्रेरणेतून शैक्षणिक सहल, व्यक्तिमत्व विकास, आधुनिक कौशल्याचे प्रशिक्षण, योग शिक्षण, विविध तऱ्हाचे मार्गदर्शन या ठिकाणी केले जात असल्याचे यावेळी बोलताना अनेक जण सांगतायत. तसेच यावेळी उपस्थित असलेले ॲडव्होकेट कल्याणी विरदे यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
किती म्हणजे तुम्ही छान योग आणलेला आहे, कारण मी वकील जी झालेली आहे ती माझ्या शिक्षकांमुळे, कारण मला शिकवणारे सुद्धा माझे शिक्षकच आहेत. आणि मी जी आज उभी आहे ते माझ्या आईवडिलांचे संस्कार आहेत, कारण माझ्या आईवडिलांच्या संस्कारांमुळेच मी चांगली शि म्हणजे शिक्षण घेऊ शकले. आपण आपल्या करिअरमध्ये जरी मोठे झालो तरी सुद्धा आपल्या शाळेला, आपल्या शिक्षकांना आपण कधीही विसरायचं नाही. आपण आपण तुम्ही सर्वजण निश्चितपणे अभ्यास करून खूप मोठे होणार आहात. तुम्ही तुमच्या म्हणजे ध्येयामध्ये तुमच्या कर्तृत्वानं तुम्ही तुमचं नाव कमवणार आहात, पण या सर्वांमध्ये तुमच्या शाळेचं आणि तुमच्या शिक्षकांचं नाव घ्यायला कधीच विसरू नका, कारण त्यांच्यामुळे तुम्ही सर्वजण नक्कीच मोठे होणार आहात.
पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये गुणवत्ता यादीत आलेल्या पंधरा विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे. बी एड अभ्यासक्रम पूर्ण करून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी प्रतीक्षा वाघमारे व आई यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी प्रतीक्षा वाघमारे या विद्यार्थिनीने बी एड अभ्यासक्रम पूर्ण करून नोकरीची संधी प्राप्त होण्याचे एक श्रेय महाविद्यालयास प्राचार्य, प्राध्यापक, गुरुजनांना दिले असून बी एड महाविद्यालय व्यक्तिमत्व विकासाचे एक केंद्रबिंदू असल्याचे मनोगतातून प्रकट केले.
प्रेरणा देणारे, नेहमी पाठीवर कौतुकाची थाप देणारे असे सगळे माझे कुटुंबीय, त्या सर्वांची मी खरंच ऋणात राहू इच्छिते त्यांच्या, की त्यांनी म्हणजे मला शिकवलं आणि त्यामुळं आज मी इथं तुमच्यासमोर उभी आहे. मला एक गोष्ट सांगावी वाटते की आकाश जरी अमर्याद असलं तरी उड्डाणाला कुणीतरी दिशा द्यावी लागते आणि मित्रांनो, ही दिशा देण्याचं काम जे आहे तर ते करतात आपले गुरु. आणि खरंच मी स्वतःला भाग्यवान समजते की मला पहिलीपासून असे शिक्षक लाभले किंवा असे गुरु लाभले ज्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. मला जे करायचं होतं ते मी आज करू शकते की मला शिक पहिल्यापासून शिक्षक व्हायचं होतं आणि म्हणून मी झालेली आहे. मी काही चुकून, काही लोकांचं असतं की आम्ही चुकून या क्षेत्रामध्ये आलोय, तर अजिबात नाही, मी ठरवून या क्षेत्रामध्ये आलेली आहे. आणि यासाठी पहिलीपासून ते आजपर्यंत मला जीवनामध्ये माणसं खूप चांगली भेटली, त्यापैकीच सर्व माझे गुरुवर्य आणि आदरणीय फुलारी सर जे वेळोवेळी मार्गदर्शन करतात. माझी भेट झाली नाही, बाबांची भेट झाली तर नेहमी त्यांना सांगतात. आणि जो प्रश्न बाबांना होता की माझ्या मुलीचं कसं होईल.
श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अध्यापक महाविद्यालयातर्फे कर्तृत्ववान महिलांच्या कार्याचा इतिहास दर्शविणाऱ्या भित्तीपत्रकाची निर्मिती महादेव तारशे यांनी केली. तर क- यावेळी काही विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त करत विविध वेशभूषा करून आपले मनोगत व्यक्त केले.
स्वराज्य प्रेरणेची जिने उजळली ज्योती, स्वराज्य प्रेरणेची जिने उजळली ज्योती, याच माऊलीने घडवले राजे शिवछत्रपती, याच माऊलीने घडवले राजे शिवछत्रपती. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसलेची सून, स्वरा शिवरायांची माता, भाग्य कोणते अजून, भाग्य कोणते अजून. जाता जाता अं, प्रतीक्षा मॅमसाठी आणि मला इथे बसल्या सर्व महिलांसाठी एकच म्हणायचं आहे, गंभीर नाही तर खंबीर आहे, गंभीर नाही तर खंबीर आहे, वार नाही तलवार आहे, घोटलेली नाही तर धार आहे, स्त्री म्हणजे फक्त राग असला तर एक पेटता अंगार, एक पेटता अंगार आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाचे उत्तम नियोजन सूरज सोनवणे, प्राध्यापक कुलकर्णी आर्यम, मार्गदर्शन प्राध्यापक यादव आर के, प्राध्यापक सरवदे I R, प्राध्यापक कदम एम व्ही यांनी केले.
छात्रसेवकाल व जागतिक महिला दिन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, कर्मचारी व होऊ घातलेले प्रशिक्षणार्थी यांनी मोलाचे सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, Ambajogai.